आ, ही बातमी जशी आमच्याकडे पोचली तशी ते सकाळी सकाळी आम्ही आलो हो, आहोत आणि तुम्हाला पूर्ण घटनेची माहिती ह्यांनी दिलीच आहे आणि ह्या पुढेही ह्याच्या पहिलेही येऊच्या ग्रामस्थांना जो त्रास झाला त्यांच्या त्याच्याबद्दल आम्ही विहार पोलीस स्टेशन जे आहे वर्तक नगर पोलीस स्टेशन आहे तिथे गेलोय पण कधीच त्यांनी आमच्या कंप्लेंटची दखल नाही घेतली आहे आता एवढं मोठं प्रकरण झालं त्याच्या पाठी अफू नावाचा कोणी एक डॉन आहे ज्यांनी पंचवीस लोकांना पाठवून इकडच्या ग्रामस्थांना मारायचा प्रयत्न केला जेव्हा ती लोक त्यांची Bye, love. वाचवायचा प्रयत्न करत होती तर मला हा प्रश्न आहे की कोणाच्या दबावाखाली इकडचं जे पोलीस स्टेशन आहे ते ह्यांची कंप्लेंट घेत नव्हतं आणि हा अफू जो वागळे स्टेटला राहतो त्याचे इथे काही इलिगल बंगलेही आहेत आणि हे प्रकरण ह्याच्या पहिलेही त्यांनी केलं आहे तरी त्याला काही त्याच्या अगेन्स्ट कोणी ऍक्शन नाही घेतली तर हा कोण एवढा मोठा डॉन आहे आणि ह्याच्या दबावाखाली का पोलीस काही करत नाहीत हा प्रश्न मला शासनाला विचारायचा आहे आणि दुसरी आणि सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की ही न्यूज जेव्हा पसरली आणि व्हायरल झाली व्हॉट्सअपवर तेव्हा बीजेपी युथ मोर्चाच्या लोकांनी एक त्याचा जो लिडर अमित मिश्रा नावाच्या एका मुलांनी इकडच्या ग्रामस्थांना फोन करून सांगितलं की आम्ही तुमच्या मदतीसाठी येतो आणि इथे येऊन त्यांनी काय केलं असेल त्यांनी चक्क सांगितलं की आपण मांडवली करूया तुम्ही हा विषय सोडून द्या तुम्ही अजिबात बोला आणि सोडून द्या पोलीस स्टेशनमध्ये ह्याबद्दल जाऊ नका तर हा दुटप्पीपणा जो आहे बीजेपीचा आणि बजरंग दलाचा ह्याचा हा पूर्ण तुमच्यासमोर खुला पडला आहे की जेव्हा त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांना राजकारणासाठी जेव्हा त्यांना वोटची गरज असते तेव्हा ते दोन धर्मांच्या मध्ये ते निर्माण निर्माण करायचा प्रयत्न करतात पण जेव्हा हा विषय आहे एवढा गंभीर विषय आहे तेव्हा तुम्ही मांडवली करायचं बघता म्हणजे हे, हे पहिले पण असं खूप झालं आहे आता कालच तुम्ही बघितलं तर था अनुराग ठाकूर तिथे कोणाबरोबर बस बसलेले शाही शाहीद बरोबर बसलेले हे बीजेपीचं राजकारण आहे आणि नागरिकांना आता त्याची तेच, त्याची म्हणजे खरं बीजेपीचं काय रूप आहे ते लोकांसमोर आलेलं आहे आणि हा सेम प्रकार त्यांनी इथेही केला के नाएं नाएं नाएं। हाँ, हाँ, हा आहे हा आणि सर्वात महत्वाची गोष्ट सगळा पुरे सगळे पुरावे असूनही ह्या लोकांकडे त्या इंजेक्शन आहेत ह्या बैलांना त्यांनी शुद्ध केलं ते सगळं सगळे पुरावे असूनही गौहत्याचा कलम पोलीस स्टेशन त्याच्यात टाकला नाही आहे आणि ह्याचं कारण काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे त्यांना त्यांना ऑब्व्हियसली बिचारे पोलिसांना वरून दबाव असल्यामुळे त्यांनी हे सगळं केलं नाही आहे आणि आता संजय केरकर जी इकडचे जे ग्रामस्थान आहेत त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला प्रयत्न करतायत मलाही त्यांना हेच सांगायचं आहे मला त्यांना हेच सांगायचं आहे की तुम्ही ह्याची जी चौकशी आहे ती एकदम नीट करा आणि ह्याच्यात बघा की ह्याच्यात कोण हा अफू आहे हा कोण एवढा मोठा डॉन आहे की तो एवढ्या गायी चोरतो आणि पोलीस त्याच्याबद्दल काहीही करत नाही जसं मी सांगितलं तसं नेवा नावाची इकडे एक जर्नलिस्ट राहते तिलाही बीजेपीच्या लोकांनी आणि बजरंग दलांच्या लोकांनी येऊन इथे ब्लॅकमेल केलं की तिथे न्यूज डिलीट कर नाही तर आम्ही काहीतरी करू इथे महिला सुरक्षेचा पण विषय येतो हेही त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं आणि त्या सिनियर पीआयनी त्याच्यावर काही ऍक्शन घेतली नाही आता त्यांनी जसं सांगितलं तसं दोन महिन्यापूर्वी अजूनही असा एक इन्सिडेंट झालेला जिथे इकडच्या बायकांवर टीजिंगचं प्रकरण होतं त्याचीही नोंद पोलीस स्टेशनने घेतली नाही फक्त एनओसी दाखल केली एनसी दाखल केली आणि सर्वात माझा प्रश्न मला परत हाच विचारायचा आहे की ते वनमंत्री वनमंत्री जे आहेत गणेश नाईक साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली इकडे जी लोक बसतात गेटवर हायकोर्टच्या ऑर्डरच्या प्रमाणे सात वाजता संध्याकाळी सात नंतर एकही गाडी जायला अलाउड नाही फक्त ग्रामस्थांकडचे जे आहेत त्यांनाच एंट्री आहे, आहे। मग कशी ही गाडी रात्री दोन वाजता आली त्या बैलांना घेऊन गेले आणि तिकडचे जे गेटवर जिथे ते लोक बसतात ते झोपलेले होते का त्यांनी ह्याच्या लक्ष का नाही घातं आणि त्यांना पहिलं तर एंट्रीच कशी दिली आणि हा विषय आम्ही सारखा सारखा उचलून घेतलाय की तिकडे तुम्ही सात वाजता एंट्री बंद करा कारण हे सगळं जे होतं हे रात्रीच होतं तरीही शासनाने काही केलं नाहीये टीएमसीने केलं नाही आहे पोलिसांनी केलं नाहीये आणि वन खात्याने केलं नाहीये आणि ते सगळे एकमेकांवर हे टाकत असतात की हे आमचं नाहीये हे त्यांच्या ह्याच्यात येतं आणि असं करून जे चालू आहे ते चालूच राहिलंय आणि आता सरकारही बदललं आता बीजेपी वनमंत्री आहेत तिथे गणेश नाईक साहेब मी त्यांच्याकडे विनंती करते की ह्याची तुम्ही नक्की दखल घ्या आणि ह्याच्यामध्ये काय तुम्हाला ऍक्शन घेत काय नेमकी घटना ने ने ने? घडली ने? होती किती लोक या ठिकाणी आली होती गोवंश तस्करीसाठी आणि कशाप्रकारे तुम्ही अडवलेलं आहे पोलिसांचं नेमकं काय म्हणणं होतं मला जेव्हा रमेश चोलींनी फोन केलेला तीन वाजता तेव्हा आपल्या एवढं येऊन पोरांनी त्यांना थांबवलेलं पकडलं होतं म्हणजे तसं ते चार लोक होती वाटतं गाडीमध्ये बाकीची बाईक वरती होती जे पोराई वाचवला ना त्यांची किती वाजता दोन वाजता आमची पोरा घरी येत होती बर्थडे होता मित्राचा आरेसचा बड्डे वर ना पोरं घरी येत होती घरी आलीच तर तेवढ्यातच इथं एक परेश डागांचा मुलगा आहे अक्षय म्हणून नवरात्रीमध्ये दोन गाई नेताना तो वाचू शकला नव्हता ती खंत त्याच्या मनात होती त्याच्यामुळे त्यांनी काय केला की ती बैल जी पळत आली आणि बैलांच्या मागे ही लो लोक पळत आली त्यांनी अंदाज केला की ज्या गाई नेल्या त्या पण अशा पळत होत्या नवरात्री त्याच्यामुळे तो इतका घाबरला होता ना की त्याने पोरांना सगळ्यांना फोन केले एकमेकांना फोन करून हि इथं पोहोचली तोपर्यंत त्यांनी दोन इंजेक्शन डबल इंजेक्शन दिला तो मोठा बैल नेला ना त्याला आणि मग दोन्ही बैल तिथे पडली होती तेवढ्यात आम्ही पोहोचलो पोरं पोहोचली मारलं त्या एकाला पकडून गाडीतनं खेचून त्यांनी गाडी घातली अंगावरती पोरांच्या ही बाईकवर येत होती ना आता पोरं एवढी जमायला थोडासा तर वेळ लागेल पोर एक गाडी पण डायरेक्ट पोरांच्या अंगा जी बैल गा, न्यायला गाडी आणलेली ना ती बंद हे केली आणि मग जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा बैल ऑलरेडी तडमडत होते हा बैल तर आम्हाला बारका नाल्यामध्ये पडलेला बराच उशीर आणि एका तासाने आम्ही बघितला मोठा बैल रस्त्यावर हो पडलेला आम्ही लगेच बघितला पण आम्हाला नीट माहित नाही का कोणाची बैल आहे तिथं रमेश दादाला फोन केला रमेशदा असं झाले रमेशदा पाठवण्या पाडते कार्यकर्ते रमेश दादाला सांगते बैल तेव्हा त्यांनी सांगितलं यांची बैल आहे मग यांना फोन करून बोलावला तोपर्यंत बैल तडफडत होती पोरं इकडून तिकडून पाणी गोळा आम्ही कंटिन्यू त्यांच्या पाणी होत होतो जवळजवळ तीन ते साडेतीन तासांनी तो बैल उठले ही बैल ऍट फक्त थोडीशी उठून बसली तेव्हा आम्ही पोलिसांना बोलवलं तर पोलिसांचं म्हणणं येत म्हणजे की म्हणजे ते काय बोलले नाहीत आले ते पोलीस आणि ते अगोदर पिंजरा घेऊन आले त्या आरोपीला त्यांनी वाचवला पोराही मारला होता त्याला थोडाफार कारण का तो पळत होता आणि तो सारखा सारखा धमक्या देत होता म्हणून का हा आपू की तुम्हाला कापून टाकेल वगैरे ऑलरेडी एक इजम पंचवीस माणसं घेऊन आला पण होता इथं पण इथली परिस्थिती आणि इथं एवढी पब्लिक गावातली जमली ती घाबरलीत लोक तर मग तो गेला काय ह्याला बोलतो मारा काही करा पोलिसांना द्या दलचा आहे असं त्यांनी सांगितलं आता खरं काय करत काय ते तपास मला नाही तो तोंडाने बोलत होता मी बजरंग दलचा आहे आणि दादाचे बैल असून दादाला कंप्लेंट करायला नव्हता देत मी माझ्यावर कम्प्लेनर मी बनतो मी कंप्लेंट करतो म्हटलं तुझी बैलाच नाहीयेत तर तू काय कामाला कंप्लेंट करायला चाललाय ज्याची बैल आहेत त्यांनीच कंप्लेंट करू देत म्हणून मग दादालाच पाठवला कंप्लेंट करायला तर तो त्याच्यामुळं तो बोलत होता की मी आहे बजरंग दलचा आहे आणि मी कंप्लेंटसाठी मी आलेलो आहे आणि सकाळी नेहाला कॉल करून तो सांगतो की तू न्यूज डिलीट कर नाही तर मग तो बाई मुंबर्याचं नाव घेतो तो स्वतः आपण नाही आम्हाला माहितीच नाही आपू कुठला एक्स्टेट मध्ये हा माणूस नाव घेतो मुंबऱ्याचा भाई आहे की तुला बघेल म्हणजे ती लहान आहे म्हणून तिला धमक्या दिल्या जातो तिला दिली जाते इथे महिला सुरक्षे दोन वाजता गाडी वरती येतो बैला न्यायला मग का नाही गेटवर चौकशी होत आमची कोरांच्या पोरांकडे लायसन्स नसले अडवतात गेट बसवलाय तुम्ही हा गेट कुणाच्या सुरक्षेसाठी आहे गावातल्याच्या बैला रात्री दोन अडीच लाडे गेट वर विचारलं कुणाला काही का सांगता येत नाही मागचा प्रकार जो मुलांच्या बाबतीत झाला तेव्हा बारा आ, सत्तर बाईक एकदा उतरल्या तेव्हा पण आम्ही गेटवर प्रश्न केला कारण रात्रीचे बारा वाजता दहा आणि अकरा वाजता जर परमिशन नसताना सत्तर बाईक होतो फुटेज द्या ना आम्हाला आम्हाला एका बाईकचा नंबर भेटला पोरांना फोन मारून गेलं म्हणजे आम्ही पोरांची इथं कोणाची मर्डर पडेपर्यंत अजून गप्प बसायचं काही उरवाल्यांनी कोण नाही प्रशासन इथं कोणी आमची दखल घेत नाही आज नाही विचार डायरेक्ट त्याला गाडीत भरत होते आधी काय असेल ते बघून घेऊ आपण नंतर एवढे सगळे पोरांना बघून त्यांनी मग हे येऊन तिकडे त्यांनी बघितलं मग तो नंतर आतवरती गेले काय असेल ते तुम्ही तुमचं बघून घ्या माझ्या काही कनेक्शन नाही पण तो जो होता त्याला पकडलेला आम्ही तो कंटिन्यू आपू अपूबाई आपूबाई आम्हाला माहिती देत होता नंतर तो आपू भाई आला इथं एक गाडी त्याच्यात पाच सात पुरं आणि एक दहा पंधरा गाड्या असतील बाई ते घेऊन सगळे ते पुरं आमच्यावर धावून आले आणि तेव्हा नंतर आमची पुर बघून ते शांत झाले म्हणून नंतर आणि गावाला मग